नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, आज जी कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले आहेत त्या महिलांचे पैसे हे कधी येणार आहेत याची खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे पहा. आणि स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे पहा. तर एकोणतीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हे पैसे जमा होणार आहेत पहा. आणि ज्या महिलांना अजून याच्यामध्ये एकही रुपया भेटला नाही तर त्या महिलांनी जर आधार सीडिंग करून घेतले असेल तर त्या महिलांना या योजनेचे चार हजार पाचशे रुपये हे भेटणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे जर त्यांना पैसे भेटले नसतील तर त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये हे भेटणार आहेत. व ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे हे तीन हजार रुपये भेटलेले आहेत तर त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये भेटणार भेटणार आहेत पहा. अशी माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे पहा. आणि काही महिलांचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत तर त्यांनी जर त्यांचं आधार सीडिंग करून घेतलं असेल तरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तुम्ही अजूनही चेक करा की तुमचं आधार सीडिंग हे झालेलं आहे किंवा नाही. जर तुमचं आधार सीडिंग झालेलं असेल तरच तुम्हाला या योजनेचे पैसे भेटणार आहेत असं मंत्रालयाकडून म्हणजेच की आज कॅबिनेटमध्ये जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये कळवण्यात आलेलं आहे पहा. म्हणून तुम्ही आपलं आधार सीडिंग झालेलं आहे की नाही चेक करा. जर तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आलं असेल तरच तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे हे पैसे जमा होणार आहेत. डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर. तर आपल्या आधार कार्डवर हे पैसे टाकल्यानंतर डायरेक्ट ते पैसे आपल्या बँकेत जमा होणार आहेत पहा. आणि ज्या बँकेत आपला आधार लिंक आहे त्याच बँक बँकेत हे पैसे जमा होणार आहेत. म्हणून सर्व भगिनींनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपलं आधार सीडिंग चेक करणे महत्त्वाचं आहे. ज्या महिलांचे पैसे जमा झाले त्यांच्यासाठी खूप खूप शुभ शुभेच्छा. पण ज्या महिलांचे पैसे जमा झाले नाहीत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची अपडेट आहे पहा. आणि एकोणतीस सप्टेंबर रोजीच सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच तुम्ही या आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे आणि माहितीचे अपडेट ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि तारीख लक्षात ठेवा, स्वतः आदिती तटकरे मॅडमनी ही तारीख सांगितलेली आहे पहा. तर एकोणतीस सप्टेंबर रोजीच सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्या महिलांना याच्या अगोदर पैसे भेटलेले आहेत त्यांना फक्त दीड हजार रुपये भेटणार आहेत व ज्या महिलांना या योजनेचा एक रुपयाही भेटला नाही तर त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. तर अशी माहिती ही स्वतः मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या योजनेचे पैसे कधी येणार हे सर्व समजेल. व्हिडिओसाठी एक Like नक्कीच करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.